प्रकरण 20. संसार हा सुखाचा. या आठवणींच्या प्रवासात मी आणि मुलांनी आपलं मनोगत व्यक्त करावं असा धनंजयचा आग्रह आहे. आज माझे सासू सासरे असते तर त्यांनाही धनंजयनी आवर्जून लिहायला लावलं असतं. त्यांनी या पुस्तकात स्वतःच्या स्वभावाचं वर्णन फारसं केलेलं नाही, कारण त्यातून लेखन आत्मप्रशंसेकडे वळण्याचा धोका होता. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे धनंजयना त्यांचं प्रतिबिंब आमच्या मनाच्या आरशात बघायचं आहे. मी कुठे चुकलो किंवा चुकत असेन तर तुम्ही स्पष्टपणे तसं लिहा असं ते म्हणाले. मला काही नियमित लेखनाची सवय नाही, तरीही मी प्रयत्न करते आहे. धनंजयचं वर्णन एकाच शब्दात करायचं झालं तर मी म्हणेन की ते खरोखर प्रामाणिक आहेत. त्यांच्या या गुणांमुळेच माझ्यासाठी संसार सुखाचा ठरला आहे. त्यांनी हा प्रामाणिकपणा वैयक्तिक आयुष्यात, संसारात आणि व्यवसायात कटाक्षाने जपला आहे. हा वारसा त्यांना त्यांच्या आईवडिलांकडून मिळाला आहे. मला आणि माझ्या माहेरच्यांना हा प्रत्यय आमचं लग्न ठरतानाच आला. दातारांच्या घरी सर्वांना मी पसंत पडल्यानंतर जेव्हा पुढची बोलणी सुरू झाली तेव्हा धनंजय यांना भारतात सारखं येणं शक्य नसल्याने लग्न जवळच्याच मुहूर्तावर उरकून घेण्याची सूचना माझ्या सासू सासऱ्यांनी केली. केवळ 10-12 दिवसात लग्नाची तयारी कशी करायची या विचारानेच माझ्या वडिलांना दडपण आलं होतं. पण माझे सासू सासरे म्हणाले की आम्हाला केवळ मुलगी आणि नारळ द्या, थाटमाट आणि मानपान नको. हा केवळ वरवरचा दिलासा नव्हता. खरोखर 10 दिवसात साड्यांची आणि दागिन्यांची खरेदी, साखरपुडा आणि लग्न पार पडलं. दुसरीकडे मीही थोडी विचारात पडले होते. आपलं त्या अनोळखी मुलखात निभणार का या विचाराने माझ्यावर दडपण आलं होतं. त्यातून मी शेतकरी पार्श्वभूमी असलेल्या मध्यमवर्गीय नोकरदार कुटुंबात वाढले होते. दातारांचं घर व्यावसायिकांचं होतं. आपण तिथे कसं जुळवून घेऊ शकू हाही विचार मनात येत होता. माझ्या सासऱ्यांचा स्वभाव कडक शिस्तीचा असल्याचंही माझ्या कानावर होतं. पण धनंजयनी पहिल्या भेटीतच मला दिलासा दिला. ते मला म्हणाले की आम्ही गरिबीतून वर आलो असल्याने अगदी साधे सरळ आहोत. मात्र व्यवसाय करणाऱ्याला पत्नीची खंबीर साथ असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. माझ्या आईने बाबांना तशी साथ दिली आहे आणि मलाही तुझ्याकडून तीच अपेक्षा आहे. धनंजयचं सावळं रुबाबदार व्यक्तिमत्व, नजरेतला आत्मविश्वास आणि विचारातला प्रामाणिकपणा मला तत्क्षणी भावला. लग्नानंतर वर्षभर मी सासू सासऱ्यांसह मुंबईत होते. त्यानंतर दुबईत गेले. तेव्हा मला माझ्या आघाडीवर अनेक आव्हानांना तोंड द्यावं लागलं.
दुबईतले सुरुवातीचे दिवस माझ्यासाठी कंटाळवाणे होते. माझी कुणाशीच ओळख नव्हती आणि परदेशात आपल्यासारख्या गप्पा मारणं वगैरे प्रकार नसल्याने मी घरी एकटीच असायचे. धनंजय व्यवसायात गडलेले असायचे. त्यांचा अनुभव माझ्यापेक्षाही कटू होता. दुबईत दुकान सुरू केल्यावर सुरुवातीची 5-6 वर्षे त्यांना कुणीही साध्या वाढदिवसाच्या पार्टीचंही निमंत्रण दिलं नव्हतं. किराणा मालाचा दुकानदार ही बहुधा प्रतिष्ठेच्या पातळीवरची निम्न श्रेणी असावी. अर्थात धनंजय यांनी त्याची कधी खंत मानली नाही, कारण आयुष्यात बरेचसे अपमान आणि अवहेलना सहन करतच ते पुढे गेले आहेत. ऋषिकेशचा आणि रोहितचा जन्म झाल्यानंतर त्यांचं संगोपन, त्यांच्या शाळांची आणि घरकामाची जबाबदारी यात मीही पुरती गुरफटून गेले. धनंजयच्या आजारपणात मी त्यांना खूप धीर दिला असं त्यांनी कृतज्ञतेने नमूद केलं आहे, पण त्यात मी काही विशेष केलं नाही. पत्नीचं ते कर्तव्यच आहे. त्याहीपेक्षा मी स्वतः त्या अनुभवातून अधिक निश्चयी झाले. तीव्र पित्तप्रकोप, डोकेदुखी, पाठदुखी आणि नैराश्य या लक्षणांमुळे धनंजय इतके बेजार झाले होते की मी अकाली हे जग सोडून गेलो तर माझ्या पत्नीचं आणि मुलांचं कसं होणार या विचाराने ते आम्हाला जवळ घेऊन रडत बसायचे. मी खरं तर मनातून घाबरून गेले होते. मुलं लहान, सगळे नातलग भारतात आणि इथे परदेशात आम्ही एकटेच. धनंजयनी बरं व्हावं म्हणून मी कोणताही प्रयत्न बाकी ठेवला नाही. कुलदेवतेची करुणा भाकली आणि तिच्या कृपेसाठी शतचंडी यज्ञही केला. ते दुखण्यातून बरे झाले तेव्हा सर्वाधिक आनंद मला झाला, कारण माझा नवरा पूर्णपणे बदलला. तो खाण्यापिण्याची, आरोग्याची, कुटुंबाची काटेकोर काळजी घ्यायला लागला. पत्नीला आणखी काय पाहिजे असतं? धनंजय यांच्यात खूप गुण आहेत. गरिबीत वाढल्याने ते सहनशील, नम्र, स्वाभिमानी आहेत. शिवाय त्यांच्या स्वभावात कोणत्याही कामाचा पाठपुरावा करण्याची चिकाटीही आहे. आजवर त्यांनी कोणाचीही फसवणूक केलेली नाही. त्यांच्या विश्वासाचा अनेकांनी गैरफायदा घेतला ही गोष्ट वेगळी. आम्ही सुरुवातीला अगदी साधे आणि मध्यमवर्गीय व्यावसायिक होतो. तेव्हाच धनंजयनी मला एक गोष्ट सांगून ठेवली होती. ते म्हणाले, वंदना, पैसा ही फार विचित्र गोष्ट आहे. अनेक लोक लबाड्या करून पैसे मिळवतात, पण तसला पैसा अनेकांचा तळतळाट घेऊन येतो. मला कष्टाने जेवढं मिळेल तितकंच हवं आहे. तू सुद्धा असेल त्या परिस्थितीत आनंदाने राहा. मी नेहमीच त्यांच्या विचारांशी सहमत राहिले. धनंजयना पहिला पुरस्कार मिळाल्यानंतर त्यांना दुबईच्या व्यावसायिक वर्तुळात मेजवान्यांसाठी सन्मानाने आमंत्रणं यायला लागली. त्यांच्याबरोबर मलाही जायला लागायचं. अशाच एका मेजवानीत आम्ही बायका वेगळ्या बसून कौटुंबिक गप्पा मारत होतो आणि पुरुष नेहमीप्रमाणे व्यवसायाबद्दल बोलत होते. आमच्या घोळक्यात एका व्यावसायिकाची पत्नी तिच्या गळ्यातला हिऱ्याचा नेकलेस प्रौढीने मिरवत होती आणि पतीने ती महाग किमतीची भेट कशी दिली हेही वर्णन करून सांगत होती.
मेजवानी संपवून घरी परतताना धनंजयनी सहज विचारलं, काय ग, तुमचं महिला मंडळ कसल्या गप्पांमध्ये इतकं रंगून गेलं होतं? मी त्यांना त्या नेकलेसवाल्या महिलेबद्दल सांगितलं. नंतर मला त्यांची फिरकी घ्यायची लहर आली. मी त्यांना गमतीने म्हटलं, धनंजय, तुम्हाला कधी मला असा हिऱ्याचा नेकलेस घेऊन द्यावासा वाटत नाही का? त्यावर ते शांतपणे मला म्हणाले, वंदना, तो नेकलेस नक्कीच महाग मोलाचा नाही. त्या बाईच्या नवऱ्याला मी ओळखतो. त्याला व्यवसायात फार मोठं नुकसान झालंय आणि बिझनेस सर्कलमधल्या प्रत्येकाला ते ठाऊक आहे. एकतर तो नवरा आपल्या बायकोशी खोटं बोलला आहे किंवा ती बाई इतरांवर छाप पाडण्यासाठी अवाजवी प्रौढी मिरवते. आपल्याला असं नाटक करण्याची गरज नाही. तू खात्री बाळग, वेळ येईल तेव्हा मी तुला इतकी उंची चीज भेट म्हणून देईन की जी बघताच प्रत्येकाला तिची किंमत कळून येईल. तुला ती इतरांना सांगण्याची गरजच पडणार नाही. आमच्यातलं हे बोलणं मी विसरून गेले होते. पुढे मी धनंजयना व्यवसायातही सहकारी म्हणून साथ दिली. एक दिवस त्यांनी मला चकितच केलं. मी कंपनीची वित्त संचालक म्हणून काम बघत होते. घरातलं काटेकोर व्यवस्थापन मला इथेही उपयोगी पडलं. जेव्हा मंदीच्या लाटेमुळे जगभरातल्या अनेक उद्योगांना तोटा होता, त्या काळात आमच्या अल अदिल समूहाने 400% अधिक नफा मिळवून दाखवला. धनंजयनी मला कौतुक स्वरूप काय बक्षीस द्यावं, तर त्यांनी एक दिवस रोल्स रॉईस कंपनीची नवी कोरी आलिशान फॅन्टम मॉडेलची कार घरापुढे उभी केली आणि तिच्या किल्ल्या माझ्या हातात ठेवल्या. त्यावेळी त्यांनी मला आमच्यातल्या पूर्वीच्या बोलण्याची आठवण करून दिली आणि म्हणाले, आता तुला या भेटीची किंमत कुणालाही सांगावी लागणार नाही, कारण कंपनीने गेल्या 105 वर्षांमध्ये या मॉडेलच्या केवळ 18 गाड्या बनवल्या आहेत आणि त्यापैकी एक असलेली ही गाडी संयुक्त अरब अमिरातीतील पहिलीच फॅन्टम कार आहे. धनंजयचा आणि माझा संसार अगदी शांतपणे आणि समजूतदारपणे वाटचाल करत आहे. त्यात मतभेदाला थारा मिळाला नाही, कारण आमची कार्यक्षेत्र भिन्न आहेत आणि त्यात आम्ही एकमेकांना शिकवायला जात नाही. धनंजयचा व्यवसायाचा अनुभव दांडगा आहे, त्यामुळे मी त्यांच्या व्यावसायिक निर्णयात कधीही लक्ष घालत नाही. लेखन, वाचन आणि उद्योजकीय जागृती या त्यांच्या छंदांना मी प्रोत्साहन देते. तेही घरच्या निर्णयात माझा शब्द अंतिम मानतात आणि संगीत, बागकाम, समाजसेवा या माझ्या छंदांमध्ये सहभागी होतात. अर्थात संसाराच्या या शांत समुद्रातही एकदा वादाचं एक वादळ येऊन गेलंच, पण ते तात्पुरतं ठरलं. धनंजय आजारपणातून बरे होत असताना त्यांची मनस्थिती काहीशी विकल आणि एकाकी झाली होती. दुखणं हळूहळू बरं होत असल्याने ते थोडेसे चिडचिडे झाले होते.
एका क्षणी त्यांना असं वाटलं की मी त्यांच्याकडे पुरेसं लक्ष देत नाही. खरं तर तो त्यांचा गैरसमज होता, कारण मी त्यांचे औषधोपचार, त्यांच्या नियमित तपासण्या आणि त्यांचं पथ्यपाणी याकडे लक्ष देत होते. पण त्याचवेळी माझ्यावर घरकामाची आणि दोन शाळकरी मुलांच्या गरजांकडे लक्ष देण्याचीही जबाबदारी होती. ती मला टाळता येणार नाही असं मी पटवून द्यायला लागल्यावर धनंजय एकदम रागावले. माझं दुखणं आता मीच सांभाळतो, तुम्हाला त्याचा त्रास नको असा त्रागा करून रुसून बसले. मी वारंवार त्यांना समजवायचे. अखेर एका क्षणी त्यांना गृहिणीची संसारात होणारी ओढाताण जाणवली आणि माझी भूमिकाही पटली. भाबड्या स्वभावामुळे ते घडलेलं पटकन विसरूनही गेले. धनंजयचा स्वभाव लहानपणापासून सोशिक आणि नम्र होता, पण दीर्घ आजारपणाने तो काहीसा चिडचिडा झाला होता. म्हणून दिलेली कामं वेळेवर झाली नाहीत किंवा विशेषतः कुणी त्यांच्या प्रामाणिकपणाचा गैरफायदा घ्यायला लागला तर ते चटकन संतापतात. मी त्यांची मनस्थिती समजू शकते. एका मोठ्या समूहाचं, 38 सुपर स्टोअर्सचं, पीठ गिरण्यांचं, मसाला कारखान्यांचं व्यवस्थापन करणं हे खरोखर तणावाचं काम आहे. काहीही केलं तरी व्यावसायिकाला हा तणाव टाळता येत नाही. आजवर धनंजयनी ही धुरा एकट्याने सांभाळली. आता मुलं मदतीला येण्याच्या टप्प्यात असल्याने मी त्यांचा अस्वस्थपणा शांत करण्याच्या मार्गाला लागले आहे. त्यांच्या दैनंदिन व्यायामावर आणि आहारावर माझं बारीक लक्ष असतंच. आता त्यात ध्यानधारणेचीही भर पडत आहे. आमचं घर गप्पांनी आणि चेष्टामस्करीने नेहमी चैतन्यमय असतं. आम्ही दोघेही परस्परांच्या फिरक्या घेतो. एकदा गंमत झाली, धनंजय वयाच्या 20व्या वर्षी व्यवसायात पडले आणि नंतर व्यवसाय हीच त्यांची आकांक्षा बनली हे ठाऊक असल्याने मी त्यांना थट्टेने विचारलं, धनंजय, लग्न झाल्यापासून मी तुम्हाला कायम धंद्यात गुरफटलेलं बघितलंय. निदान कॉलेज जीवनात तरी तुम्हाला कोणी आवडलं होतं का? त्यावर ते हसले आणि म्हणाले, कॉलेज जीवनात का? मी शाळकरी वयात चिंचाबोरं विकत होतो तेव्हा परिसरात राहणारी एक मुलगी शाळेला जाताना माझ्याकडून नेहमी वाटा विकत घ्यायची. मला ती खूप आवडायची, पण मनातल्या भावना बोलून दाखवायचं कधी धाडस झालं नाही. गंमत म्हणजे ती मुलगी मला चक्क 25 वर्षानंतर भेटली. मी स्पष्टपणे तिला म्हणालो की त्या काळात मला तू आवडली होतीस. त्यावर ती मिश्किलपणाने म्हणाली की आता 25 वर्षानंतर हे सांगून काय उपयोग? हे सांगितल्यावर धनंजयना माझी फिरकी घेण्याची लहर आली. ते म्हणाले, बघ, मी त्यावेळी त्या मुलीकडे माझ्या भावना व्यक्त केल्या असत्या तर तू मला मिळाली असतीस का? त्यावर मी सुद्धा उत्तर दिलं, अहो, पण ती तुमच्या आयुष्यात आली असती हे कशावरून? मुलगा चिंचाबोरं विकतोय याचा विचार त्याच नव्हे तर कोणत्याही मुलीने नक्कीच केला असता. या सवाल जवाबावर आम्ही दोघेही खळखळून हसलो.
माझ्या संसारात मी तृप्त आहे. आम्ही सगळे कुटुंबीय परस्परांना धरून आहोत. ऋषिकेश आणि रोहित यांच्याप्रमाणे अल अदिल समूह हे माझं तिसरं लेकरू आहे. ते छान जोमाने वाढतंय. काही वर्षांनी सुनांच्या रूपाने मला दोन मुलीही लाभतील. एका गृहिणीला आणखी काय हवं असतं?